कुठलीही गोष्ट लिमिटच्या बाहेर गेली की मी त्याचा कार्यक्रम करतो असं म्हटलेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. विधान भवनाच्या बाहेर मुख्यमंत्री शिंदे आणि Nana Patole यांच्यामध्ये संवाद झाला. तर मुख्यमंत्री शिंदे आणि Nana Patole हा संवाद हा जरांगेंच्या बाबत आहे का अशी चर्चा यामुळे सुरू झाली आहे.
लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो.
अरे पण झालाय झालाय. तुम्हीच वाढवलं ना त्याचा.
प्रामाणिक कार्यकर्ता होता. लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो.
अरे पण झालाय झालाय. तुम्हीच वाढवलं ना त्याचा.
प्रामाणिक कार्यकर्ता होता.
हा तो संवाद आहे आणि तो आता चर्चेत आलेला आहे. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सुशांत, हा व्हिडिओ आता समोर आल्यानंतर काय नेमक्या चर्चा समोर येत आहेत, काय ताजे अपडेट्स आहेत?
नक्कीच अश्विन, जर आपण बघितलं असेल तर आज विधानसभेचं कामकाज संपल्यानंतर, सभागृहाचं संपूर्ण कामकाज संपल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानभवन परिसरातून जात असताना काही नेते म्हणजे शिंदे गटातील काही नेते असतील, काँग्रेसचे काही नेते असतील, ते एकमेकांशी गप्पा करत होते. त्याच दरम्यान मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले आणि काही गमतीशीर संवाद देखील साधत होते मंत्री एकमेकांशी. त्या दरम्यान मुख्यमंत्री आणि Nana Patole एक व्हिडिओ जो आहे संवादाचा व्हायरल झाला आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणतायत की एका लिमिटच्या बाहेर गेले की गेले कोणतीही गोष्ट तर मी त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो. त्यामुळे कुठेतरी आता आपण जर बघितलं असेल तर विविध चर्चा ज्या रंगू लागलेल्या आहेत, आपण जर पाहिलं असेल तर मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने काल सरकार आणि विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केल्यानंतर कुठेतरी सरकारकडून मुख्यमंत्र्यांनी बाजू मांडली होती. मुख्यमंत्री कालच्या पत्रकार परिषद आक्रमक दिसले होते आणि त्यांनी सगळी बाजू मांडली होती, तरी देखील मनोज जरांगे यांच्याकडून आरोप सुरू होते आणि त्यातच आता हा व्हिडिओ जो आहे अश्विन बाहेर आल्यानंतर आता सोशल मीडियावर खऱ्या अर्थाने हा व्हिडिओ आता फिरतोय. त्यामुळे कुठेतरी नेमकं मुख्यमंत्री कुणाला हे उद्देशून म्हणाले हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ज्या ठिकाणी इथे सगळे नेते आणि सगळे मंत्री त्या त्या ठिकाणी उपस्थित होते आणि खरं तर गमतीशीर संवाद होता आणि त्याच दरम्यान मुख्यमंत्री Nana Patole मध्ये ही झालेली चर्चा संवाद त्याचा कुठेतरी व्हिडिओ केला आणि तो आता सोशल मीडियावर देखील फिरू लागला. अश्विन.
सुशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अधिक अपडेट जाणून घेतच राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.